आपण एक गोष्ट या काही लोकांना सोपी करून देऊया त्यांनी तिकडे त्यांना असं वाटत की संख्या वाढली दुकानं सगळी त्यांची आहेत आम्ही बंद करतो त्याच्यामुळे आपल्या सर्व मराठी माणसांचा कदाचित श्वास गुदमरेल जीव हराम होईल आपल्याला काही मिळणार नाही आपण पाणी प्यायलो ना चहा प्यायलो ना पाणी आलं ना दूध आलं ना ना आलं स्वयंघोषित नेते लोकांनी निवडून दिले त्यांचे मराठी कार्यकर्ते मराठी नेते मराठी नगरसेवक आहेत त्यांनी त्यांना निवडून दिलं मराठी माणसाने मतदान केलं मात्र त्याच विधानसभेच्या इथे बाहेर येऊन काय म्हणतात त्या मराठीचा म्हणतात मी त्या सगळ्यांसोबत पुढे आहे अरे तर त्या सगळ्यांसोबत तुम्ही पुढे असाल तर मागून लागत आधी जास्त आणखी बोलणार नाही दादा पण म्हणाला सगळेच म्हणतात आजकाल ते हेच आहे की जंगलाचा एक कायदा असतो त्या कायद्यात जंगलामध्ये माकडे जास्त झाली म्हणून हो। जंगल माकड्यांच जंगल कोणाचं असत आणि इथला वाद कोण